नमस्कार, मी आरती कुलकर्णी. Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. आपल्या सोबत आहेत इतिहासकार आणि लेखक indrajeet sawant. छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा इतिहास हा त्यांचा अभ्यासाचा विषय आहे. इतिहास संशोधन हा त्यांचा ध्यासच आहे आणि म्हणून आपण सरांशी बोलणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi मध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने आपण बोलतोय, यामध्ये एक वेगळाच आनंद आहे. सर, काही वर्षांनी म्हणजे 4 ते 5 वर्षांनी आपण शिवाजी महाराजांची 400वी जयंती साजरी करू आणि हे एक मोठं पर्व असणार आहे. तुमच्या इतिहास संशोधनाकडे जर पाहिलं तर शिवाजी महाराजांचं वेगळेपण तुम्हाला काय जाणवतं की 400 वर्ष झाली, 1000 वर्ष झाली तरी सुद्धा या नावाची किमया अजिबात कमी होणार नाही?
सर्वप्रथम शिवजयंतीच्या निमित्तानं शिवाजी महाराजांना मानाचा जोहार आणि आपल्या प्रश्नांना मी उत्तर द्यायला सुरुवात करतो. शिवाजी महाराजांचं मोठेपण हे इतकी वर्ष झाली, आता 400 वर्ष त्यांच्या जन्माला होतील अजून 6 वर्षानं, तर ते दिवसेंदिवस वाढायला लागलेलं आहे. की आपण बघतोय की आज आपण लोकशाहीमध्ये राहतोय. भारत हा एक लोकसत्ताक राज्य पद्धती स्वीकारलेला देश आहे आणि असं असून सुद्धा एका मध्ययुगातल्या राजाचं कार्य आणि कर्तृत्व आपल्याला वारंवार लोकांना सांगावंसं वाटतं आणि त्याच्यातून आपल्याला प्रेरणा घ्यावीशी वाटते. याच्यातच शिवाजी महाराजांच्या चरित्राचं महत्व आणि मोल लपलेलं आहे असं मला वाटतं. आणि शिवाजी राजाचंच का, तर त्याचं एक महत्वाचं कारण असं मला वाटतं की मध्ययुगामध्ये त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतर रयतेची काळजी घेणारा, रयतेला लेकराप्रमाणे जपणारा असा युगपुरुष आपल्याला इतिहासात दुसरा सापडत नाही. आणि म्हणून आपल्याला आपण शिवाजी महाराजांचं महत्व आहे. कारण युद्ध करणारे, युद्ध जिंकणारे, सम्राट असणारे, शस्त्रविद्येमध्ये, शस्त्र चालवण्यामध्ये प्रावीण्य मिळवलेले अनेक राजे महाराजे आपल्याला, सेनापती आपल्याला बघायला मिळतात इतिहासामध्ये. पण रयतेची काळजी घेणारा असा एकमेव राजा या पृथ्वीतलावर होऊन गेला आणि म्हणून शिवाजी महत्व आपल्याला आहे. आणि खास करून या महाराष्ट्र भूमीतल्या जी सामान्य रयत आहे तिच्या मनामध्ये शिवाजी महाराजांच्या बद्दलचं अपार प्रेम आणि अपार आदर त्या शिवछत्रपतीबद्दल रुजलाय आणि तो दिवसेंदिवस वाढत आहे.
हम्म. हम्म.
याचं कारण त्यांनी काळजी घेतली हेच आहे.
बरोबर. खरंय, रयतेचा राजा असं आपण शिवाजी महाराजांना म्हणतो. सर, शिवाजी महाराजांचं चरित्र जेव्हा आपण डोळ्यासमोरून घेतो तेव्हा आग्र्याहून सुटका, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटं कापली, असे कितीतरी नाट्यमय प्रसंग आहेत की ज्याच्यामुळे आपण शिवचरित्राकडे ओढलं जातो. तुम्ही शिवचरित्राचं संशोधन कधीपासून सुरू केलं आणि कोणता असा अनुभव तुम्हाला आला की तुम्हाला असं वाटलं या विषयाला पूर्ण वाहून घ्यावं?
खरं तर महाराष्ट्रात जन्मणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शिवाजी महाराज आणि त्यांच्या इतिहासाबद्दल आकर्षण असतं.
हम्म.
तसंच लहानपणापासून मला सुद्धा शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल खूप आकर्षण होतं. आणि मला वाटतं की 9वी 10वीत असतानाच, त्याच्या अगोदर आपण शिवजयंत्या साजऱ्या करत असतो. आम्ही गल्लीत राहत होतो तिथं आम्ही स्वतः शिवजयंती साजरी करणं, ते मोठ्या मुलांच्या बरोबर ते शिवज्योत आणायला जाणं, हा सगळा विषय होता. पण 9वी 10वीत असतानाच शिवाजी महाराजांचं चरित्र वाचायला मिळालं आणि त्याच्यातून मग ती एक मोहिनी आहे, म्हणजे ते एक गारुड आहे शिव.
हम्म. हम्म.
तुम्ही जर वाचलात शिवचरित्र संपूर्ण, कुणीही लिहिलेलं असू दे, तर तुमच्यावर ते मोहिनी घालतं, गारुड घालतं.
हम्म.
तसं ते गारुड निर्माण झालं आणि त्यातून मग आपण गड किल्ले भटकंती वगैरे हे जे आपण करतो त्याच्यातून मग शिवाजी महाराज समजायचे असेल तर माझं परत नंतर वाचल्यानंतर मग गड किल्ल्यांकडे आपण आकर्षित होतो, तसं माझं झालं. पण ज्या वेळेला राजगड सारखा दुर्ग मी बघितला, साधारण 97चं साल असावं ते, 96-97चं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला मला असं लक्षात आलं, त्यावेळेला वाचन एखाद्या शिवचरित्राचं माझं झालेलं होतं, संपूर्ण वाचन नव्हतं. पण राजगड बघितल्यानंतर मला असं लक्षात आलं की इतक्या उंच ठिकाणी राजगडचा तुम्ही बालेकिल्ला बघा, तिथं चढणं सुद्धा मुश्किल आहे.
हम्म.
आणि अशा ठिकाणी राहून ज्या व्यक्तीनं स्वराज्याचा कारभार केला, जवळजवळ 20 वर्ष, 22 वर्ष ते राजगडावर राहिलेले आहेत, ती व्यक्ती किती महान असेल.
हम्म.
आणि मग त्याच्या सगळ्या, आणि असं एक दुर्ग म्हणजे अशा ठिकाणी एकदम दुर्गम ठिकाणी एखादं वसतिस्थान निर्माण करणं आणि ते
हम्म. हम्म.
त्याच्यातून आपण त्या ठिकाणी राहून कारभार करणं, याच्यातून मग आकर्षण वाढत गेलं शिवचरित्राचं आणि मग आपण अभ्यास करायला लागतो.
हं.
मग वाचन हा सगळ्यात मुख्य पाया आहे की तुम्ही वाचलं पाहिजे, फिरलं सुद्धा पाहिजे आणि वाचलं सुद्धा पाहिजे.
बरोबर. हं.
इतिहास दोन अंगानं चालतो.
हं.
इतिहासाच्या अगोदर भूगोल असतो, पण तो भूगोल समजून घेण्यासाठी पहिल्यांदा इतिहास वाचावा लागतो.
<chuckles> बरोबर.
मग आपण त्याच्याकडे व्यवस्थित आपण तो भूगोल बघू शकतो. असे ते त्याच्यातून मग निर्माण झालेली आवड ही इतिहासाच्या क्षेत्रामध्ये थोडंफार शिवाजी महाराजांचं, मराठ्यांचं, शंभूराजांचं, महाराणी ताराबाई असतील, त्यानंतर राजऋषी शाहू महाराज असतील, यांचं कर्तृत्व लोकांसमोर आणण्यासाठी जेवढं शक्य होईल तेवढं करायचं, अशी एक भूमिका घेतली आणि त्यानुसार गेले काही वर्ष मी कार्यरत राहिलेलो आहे.
हं. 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 बरोबर. सर, तुम्ही असं सांगत होतात की कोणत्याही इतिहासाचा जर अभ्यास करायचा असेल तर त्या काळी झालेला जो पत्रव्यवहार आहे किंवा बखरी आहेत त्याच्या आधारे केला जातो. आणि शिवाजी महाराजांचं चरित्राचा अभ्यास करताना तुम्हाला अशी काही दुर्मिळ पत्र शिवाजी महाराजांची सापडली, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता मजकूर आढळला आणि शिवाजी महाराजांच्या एकूण व्यक्तिमत्वाचं दर्शन त्याच्यातून कसं घडतं?
इतिहासाच्या अभ्यासकाला खरं तर तुम्ही आर्काइव्हज मध्ये जाणं खूप गरजेचं असतं.
हं.
आणि सुदैवानं आमच्या कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर ही छत्रपतींच्या राजधानीचं ठिकाण आहे, आपल्याला माहित आहे. महाराणी ताराबाई सारख्या एका महिलेनं या राज्याची स्थापना केली, त्या स्नुषा होत्या शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती घराणं इथं वास्तव्यास आहे कोल्हापूरमध्ये, ते राजधानीचं ठिकाण झालेलं आहे.
हं. हं.
आणि त्यामुळं कोल्हापूरमध्ये जवळजवळ 125 वर्षापूर्वीच त्या तत्कालीन छत्रपतींच्या शासनामध्ये आणि इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेला कोल्हापुरात पुरालेखागाराची निर्मिती झालेली होती.
हं. हं.
आणि त्याच्यासाठी खास करून एक स्वतंत्र कागदपत्र जतन संवर्धन करण्यासाठी म्हणून एक इमारत बांधली गेली. आज त्याला जवळजवळ 150 वर्ष पूर्ण होतील, 125-150 वर्ष होतील त्याला.
हं.
साधारण 1888च्या दरम्यान ती इमारत बांधली आमच्या कोल्हापुरात, अजूनही इंटॅक्ट आहे.
हं.
आणि त्या कोल्हापूरच्या त्या आर्काइव्ह मध्ये कोल्हापूर छत्रपतींचं जे सगळं दप्तरखाना होता, त्यांचा जो दप्तरखाना होता तो दप्तरखाना आमच्या कोल्हापूर आर्काइव्ह मध्ये आणला गेला आणि तिथं तो जतन करून ठेवलेला आहे.
हं. हं. हं.
त्यानंतर शिवाजी विद्यापीठाचं शाहू संशोधन केंद्र निर्माण झालं. आप्पासाहेब पवार हे महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या इतिहासातलं एक मोठं व्यक्तिमत्व, खूप कागदपत्र त्यांनी जमा केली, संशोधन करून प्रकाशित केली.
हं.
असं तिथं कागदपत्रांचे काही रुमाल आहेत. आणि कोल्हापूर आर्काइव्ह मध्ये कागदपत्रांचे रुमाल आहेत आणि ते छत्रपती घराण्याशी संबंधित असणारे रुमाल आहेत, थेट छत्रपतींच्याकडून कोल्हापूर आर्काइव्ह मध्ये आलेत. किंवा शिवाजी महाराजांच्याकडं पंत अमात्य म्हणून काम केलेले रामचंद्र पंत अमात्य बावडेकर, या बावडेकर घराण्यातले सुद्धा काही रुमाल त्या ठिकाणी आले. आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत असताना वारंवार काही वर्षापूर्वी तर खरं तर दररोजच पुरालेखागारात जाऊन आम्ही बसायचो आणि ती कागद सगळी बघायची. आणि त्याच्यातून त्याच्या अगोदर मला इंडियन हिस्ट्री कमिशनला डॉक्टर आप्पासाहेब पवारांनी एक पत्र लिहिलेलं मिळालं. आणि त्या पत्रामध्ये म्हणजे हे पत्र, शिवाजी महाराजांची पत्र कशी मिळाली नवीन ते मी तुम्हाला सांगतो की इंडियन हिस्ट्री कमिशनला त्यांनी लिहिलेलं पत्र मिळालं आणि ते नोट जी त्यांनी त्या पत्रामध्ये लिहिली होती तर त्यांनी त्याच्यामध्ये असं लिहिलेलं होतं की शिवाजी ह्या आर्काइव्ह मधली काही पत्र सोडून शिवछत्रपतींची असणारी काही पत्र मी कोल्हापुरातल्या जुन्या राजवाड्याच्या त्या खोलीमध्ये एका पेटाऱ्यात बघितलेली होती. मग ती कुठं होता काय होता त्या पत्रात त्यांनी वर्णन केलं होतं कसं गेलो आणि मग ते पेटाऱ्यात ती कागद संदांची दप्तर कशी बघितली, त्यात शिवाजी महाराजांची पत्र असण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली होती. मग आम्ही त्याचा शोध घेतला की बाबा आप्पासाहेब पवारांसारखा शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू असणारा एक आणि मराठ्यांच्या इतिहासाचा एक जाणकार व्यक्ती जर असं म्हणत असेल की काही पत्र शिवाजी महाराजांची तिथं त्यांनी बघितलेली होती, तर मग आम्ही त्याच्या दृष्टीनं प्रयत्न शोध सुरू केला. आर्काइव्ह मधले ज्या सूच्या होत्या त्या आम्ही वारंवार तपासल्या आणि त्यानंतर जे अस्सल कागदपत्र वेगवेगळ्या दप्तरखान्यात, आमच्या इथं त्या दप्तरांचे असे वेगवेगळे रुमाल बांधून ठेवलेले आहेत, म्हणजे निवडी, चिटणीस, विशागडकर बावडा दप्तर, तर ते सगळं आम्ही शोधत होतो. सरकारच्या परवानगीनं असतं तिथं तुम्ही जाऊन सही करून तुम्ही दप्तर मागवू शकता आणि तुम्ही शोधू शकता. तर त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या इतिहासावर नवीन प्रकाश टाकणाऱ्या तीन गोष्टी आम्हाला मिळाल्या. तर त्याच्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की शिवाजी महाराजांची जशी आज प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहासोन शिवशस्या मुद्रा भद्राय राजते या ना या या असं अंकन असणारी, असा शिक्का असणारी एक मुद्रा आहे आणि ती शिवाजी महाराजांच्या सगळ्या पत्रांमध्ये मिळते.
बरं. बरोबर.
पण आम्हाला 1844, 42, 44च्या दरम्यानचा एक कागद मिळाला आणि त्या कागदामध्ये अक्षरशः शेकडो मुद्रा उमटवलेल्या होत्या. ते कागद खूप महत्वाचा कागद आहे तो, आमच्या पुरालेखागारात आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामध्ये ती सुरुवातच त्या मुद्रेची एक सुरुवात केली होती, त्याच्यामध्ये एक मुद्रा उमटवलेली होती आणि ती मुद्रा ही महादेव मुद्रा, छत्रपतींची महादेव मुद्रा म्हणून त्याच्या पुढं त्यावेळेच्या मोडी ह्याच्यामध्ये नोंद केली होती.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग करवीर म्हणजे ताराबाई पुत्र शिवाजी महाराजांची होती, त्याच्यानंतर मग करवीर संभाजी महाराजांची, आणि नंतर सलग छत्रपतींच्या सगळ्या मुद्रा होत्या.
बरं.
आणि ही मुद्रा पाहिल्यानंतर मग त्या मुद्रेबद्दल, त्या मुद्रेमध्ये जो श्लोक जो अंकित केलेला होता, श्री तुळजा भवानी श्री महादेव, आणि त्याच्या पुढचा तो श्लोक आहे, तर स्वयंप्रभू विष्णू हा असं त्या मुद्रेत म्हटलेलं आहे शिवाजी महाराजांनी स्वतःला.
हम्म.
तर त्या मुद्रे श्लोक एका तो श्लोक काय आहे हे संशोधकांना माहित होतं.
हम्म. हम्म.
आणि तो यरा गुप्ते नावाच्या एका संशोधकांनी त्यांनी सभासदीची एक प्रत बघितलेली होती कराडमधली, आणि त्या प्रतीवर तो श्लोक नोंदवलेला त्यांना मिळालेला होता शिवाजी महाराजांची मुद्रा म्हणून.
हम्म.
आणि मग तो आणि त्या श्लोकामधला आणि हा जो शिक्का आम्हाला मिळाला ते जुळलं गेलं. त्याच्यानंतर भाईसमध्ये दुसऱ्या मुद्रेबद्दल एक लेख आलेला होता शिवाजी महाराजांच्या या, आणि त्यातून मग आम्हाला शिवाजी महाराजांची प्रतिपद चंद्र लेखेसारखी एक दुसरी मुद्रा आणि मर्यादा मुद्रा सुद्धा, अस्सल मुद्रा वस्तू सुद्धा, म्हणजे ज्याचं मुद्रा उमटवली जाते त्या मुद्रा वस्तू म्हणतात त्याला, ती सुद्धा करवीर छत्रपतींच्या जामदारखान्यात आजही उपलब्ध आहे.
हम्म.
मग ही गोष्ट आम्हाला आर्काइव्ह मधनं मिळाली. आणि मग एक वेगळा शिवाजी महाराजांचा एक दस्तऐवज म्हणा किंवा एक खजिना इतिहासातला हा लोकांपर्यंत आम्ही आणू शकलो त्यावेळेला.
हम्म. बरोबर. तुम्ही जसं सांगितलं सर, हे असे असे अधिकृत कागदपत्र किंवा त्या काळचे संदर्भ मिळाले तर त्या इतिहास संशोधनाला एक खऱ्या अर्थानं अधिकृत असं रूप येतं. याबरोबरच शिवाजी महाराजांची चित्र किंवा शिवाजी महाराज नेमके कसे दिसायचे याच्याबद्दल सुद्धा सगळ्यांना खूप उत्सुकता आहे. तुमच्या इतिहास संशोधनामध्ये तुम्हाला अशा प्रकारची काही चित्र, प्रतिमा मिळाल्या का?
नाही, याच्या अगोदर ते पत्रांचं राहिलं थोडंसं, की ही मुद्रा आम्हाला मिळाली, पण त्याच वेळेला आम्हाला शिवाजी महाराजांनी लिहिलेली त्यांच्या दप्तरखान्यातून किंवा त्यांच्या ऑफिसमधून, त्यांच्या कार्यालयातून, त्यांच्या सदरेवरून सुटलेली काही पत्र आम्हाला मिळाली.
हम्म.
त्याच्यातली दोन पत्र ही खूप महत्वाची होती आणि ती शिवाजी महाराजांच्या इतिहासात मोलाचं भर घालणारी होती. म्हणजे खूप मिळाली, 6-7 पत्र नवीन आम्हाला शिवाजी महाराजांची मिळाली. त्याच्यामधलं एक महत्वाचं पत्र होतं शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीबद्दलचं. आणि ते पत्र शिवाजी महाराजांनी जयकृष्ण आणि रामकृष्ण चौबे तीर्थोपाध्याय मथुरावासी यांना दिलेली ती सनद होती. आणि त्या सनद नंतर राज्याभिषेकानंतरची सनद आहे, साधारण 1674 नंतरची ती सनद आहे. पण त्याच्यातून त्या सनदेमध्ये हा महत्वाचा मजकूर होता की शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटल्यानंतर 1 ऑक्टोबरला, त्याची तारीख त्यावेळेला काढली आहे, 1 ऑक्टोबरला त्यांनी त्यावेळेला सनद दिलेली होती, ती जीर्ण झाली आणि म्हणून ते जयकृष्ण आणि रामकृष्ण चौबे राज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांच्याकडे आले आणि त्यांनी परत नवीन सनद करून घेतली, त्याची नक्कल आमच्याकडे मिळाली. त्याच्यातून असं समजून आलं की शिवाजी महाराज हे 1 ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे 16 ऑगस्टला सुटले, 1 ऑक्टोबर पर्यंत मथुरेतच होते, याचा हा महत्वाचा पुरावा आपल्याला मिळाला. नाहीतर काही संशोधक काय सांगत होते की शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले आणि 25 दिवसात हे स्वराज्यात आले असं सांगत होते. आणि ह्या आमचं पत्र मिळाल्यामुळं ते महिनाभर तर तिथंच आहेत 1 ऑक्टोबर पर्यंत. त्यामुळं तो इतिहासामध्ये एक मोलाची भर टाकणारा एक दस्तऐवज शिवाजी महाराजांचंच पत्र आम्हाला मिळालं. त्याच्या सगळ्या तारखा, त्याचं परीक्षण केलं, अंतरंग बहिरंग जे परीक्षण करायचं असतं इतिहास लेखनशास्त्रामध्ये, तर ते महत्वाचं. दुसरं एक आम्हाला महत्वाचं पत्र मिळालं, शिवाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांचे काका होते, चुलत काका, त्यांचं नाव त्र्यंबक राजे भोसले. या त्र्यंबकजी राजे भोसलेंना शिवाजी महाराजांनी दिलेली 2 पत्र आम्हाला मिळाली. त्यातलं एक पत्र खूप महत्वाचं होतं. हे 1670 पत्र आहे. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेला दक्षिण दिग्विजय केला त्या दक्षिण दिग्विजयाच्या राजकारणावर प्रकाश टाकणारं हे पत्र आहे. म्हणजे ते शिवाजी महाराज कशा पद्धतीनं शत्रूकडं असणाऱ्या आपल्या मराठ्यांना स्वतःकडे येण्यासाठी प्रेरित करत होते ते सांगणारं हे पत्र आहे. एवढंच नाही तर त्या पत्रामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट मिळाली जी इतिहासासाठी खूप महत्वाची आहे की आपल्याला शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र माहिती आहे, जे रामचंद्र पंत शब्दबद्ध केलं आणि ते संभाजी महाराज, करवीर संभाजी शिवाजी महाराजांच्या नातवासाठी, त्याच्यासाठी ते शब्दबद्ध केलं असं आपण म्हणतोय.
हो.
तर त्या आज्ञापत्रामधला श्लोक एक, म्हणजे आज्ञापत्रामधली जी वर्णन आहेत किल्ल्यासंदर्भातली, की जर एखाद्याला आपण वतन देणार असो किंवा एखाद्याला आपण प्रदेश एखादा सैन्याच्या खर्चासाठी लावून देणार असेल तर त्यामधला किल्ला हा केंद्रीय सत्तेकडेच ठेवावा अशा पद्धतीची या अशा आशयाची ती वाक्य आहेत.
हं. हं.
ती वाक्य त्या जशीच्या तशी त्या पत्रामध्ये आहेत.
हं.
याचा अर्थ असा आहे की आज्ञापत्र जे आहे, जे रामचंद्रपंत अमात्यांनी लिहिलं असं म्हटलं जातं, ते तसं नसून ते त्यांनी कंपॅलेशन केलंय शिवाजी महाराजांच्या आज्ञांचं. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या अस्सल पत्रामध्येच आज्ञापत्रामधला मजकूर 4 ओळी जशाच्या तशा आपल्याला मिळाल्या.
बरोबर.
आणि हे एक पत्र किती मोलाची भर घालू शकतं, म्हणजे त्याच्या शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजयच्या राजकारणावर तर खूप आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला त्यांना आदिलशाहीला कमजोर करायचं होतं त्यावेळेला, आणि म्हणून ते त्र्यंबकजी काकाला ते सांगतात की तुम्ही आदिलशाहकडनं बाहेर पडा, तुम्हाला जर माझ्याकडे यायचं नसेल तर तुम्ही कुतुबशाहकडे जावा, कुतुबशाहकडनं तुम्हाला इनाम घेऊन देतो.
हं, हं.
जसं त्यांनी मालोजीराजे घोरपडेंना पत्र लिहिलं होतं तशाच आशयाचं हे साधारण पत्र आहे आणि खूप महत्वाचं पत्र आम्हाला त्या आर्काइव्ह मध्ये मिळालं.
<chuckles>
आणखी एक महत्वाचं पत्र आम्हाला तिथंच त्याच वेळेला मिळालं, जे ही सगळी पत्र अप्रकाशित आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला आणखी महत्वाचं पत्र मिळालं आणि ते शिवाजी महाराजांची रयतेचा राजा शिवाजी महाराजांची मानवता दाखवणारं पत्र होतं.
हं. हं.
ते पत्र होतं एका तृतीय पंथीयाला शिवाजी महाराजांनी दिलेली सनद आहे.
हो.
त्याच्यामध्ये त्या तत्कालीन जो शब्द वापरत होते ते राही हिजडा म्हणून शब्द आहे तो. तर तो आता याच्यात महानता कशी आहे शिवाजी महाराजांची की तो तृतीयपंथी माणूस, हे राज्याभिषेकानंतरच आहे परत, तृतीयपंथी माणूस रायगडावर गेलाय, त्या पत्रामधला मजकूर आहे ते, रायगडावर गेलाय, तो महाराजांच्या समोर गेलाय आणि त्यानं त्याची जी काही हक्क आणि लाजिमी होते ते महाराजांच्याकडनं पत्र तयार करून घेऊन आलाय.
हं, हं. हं. हं.
याचा अर्थ शिवाजी महाराजांसारखा एक महान योद्धा जे छत्रपती झालेले आहेत ते या समाजामधल्या एका दुर्लक्षित घटकाला सुद्धा भेटत होते याचा पुरावा म्हणून आपण दाखवू शकतो.
हं. हं. हं.
असं सुद्धा एक पत्र आम्हाला मिळालं. मग अशी मग 7-8 पत्र जी आहेत ती राज्यकारभारासंदर्भातली, किल्ल्यांसंदर्भातली आहेत.
वाह!
पण अशा संशोधनात एक वेगळी पत्र आम्हाला आमच्या कोल्हापूरच्या आर्काइव्ह मध्ये आम्हाला प्राप्त झाली.
हं.
काही पत्र शाहू संशोधन केंद्रात आप्पासाहेब पवारांनी जमा करून ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या काळात विशाळगडाचा किल्लेदार कोण होता? मुधोजी अहिरराव, त्याचं नाव माहित नव्हतं लोकांना.
हं, हं.
मुधोजी अहिररावला लिहिलेली 2 पत्र मिळालेली, रघुनाथ पंतांना लिहिलेली 2 पत्र मिळालेली आहेत.
हं.
अशी काही पत्र आम्हाला मिळाली आणि ज्याच्यामुळं इतिहासामध्ये खूप मोलाची भर घालू शकतो. एवढंच नाही तर शिवाजी महाराजांची महानता दृढ करणारी ही पत्र आहेत. एक आमच्याकडं एक फारसी पत्र सुद्धा आम्हाला मिळालेलं आहे, जे आमच्या आर्काइव्ह मध्ये आहे आणि ते शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेलं पत्र आहे.
हम्म.
मी ते पत्र छापलेलं आहे, ते काय नवीन आम्हाला मिळालं नाही, पण ते कुठं होतं माहित नव्हतं. ते छापलेलं सगळ्यांना माहित होतं, पण ते पत्र मूळ कुठं आहे, अस्सल कुठं आहे, ते आम्हाला त्यात मिळालेलं आहे पत्र.
हम्म. सर, महत्वाचा हा दस्तावेज आहे शिवाजी महाराजांच्या पत्रांचा, पण त्याच्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेलं एक पत्र आहे, त्याच्यामध्ये शिवाजी महाराज नेमकं काय म्हणतात?
आता हा पत्र, ते पत्र हे गोविंद निळो पारसनिवेस यांनी एक शिवाजी महाराजांच्या दरबारातून किंवा छत्रपतींच्या दरबारातून जी फारसी पत्र गेलेली होती त्याचा काही तर्जुमा मोत्याची लढा म्हणून एक त्यांनी संकलन करून ठेवलं होतं आणि तो तर्जुमा मराठ्यांच्या इतिहासाचं, ज्यानं पहिल्यांदा इतिहास लिहिला, हिस्ट्री ऑफ मराठाज, ग्रँड डफनं, त्या ग्रँड डफनं करवीर छत्रपतींच्याकडे तो मागितलेले होती कागदपत्र, तर ते त्याचा जो हिंदवी भाषेमध्ये केलेला तर्जुमा आहे तो उपलब्ध झालेला आहे, म्हणजे तो छापलेला सुद्धा आहे.
हम्म. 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 ना.
तर त्याच्यामध्ये शिवाजी महाराज औरंगजेबानं जिजिया पट्टी चालू केली होती हिंदूंच्यावर, तर त्यावेळेला ते औरंगजेबाला कुराणाचा अर्थ सांगतात की कुराणे शरीफमध्ये रबुल आलम म्हटलेला आहे, रबुल मुस्लिम म्हटलेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
हे शिवाजी महाराज कुराणाचा अर्थ औरंगजेबासारख्या एका धर्मांध मुस्लिम बादशाला सांगतात की तुला रयतेची काळजी घ्यायची आहे आणि कुराण शरीफ सुद्धा तेच सांगताय, असं सांगणारं ते महत्वाचं पत्र ते आपल्याकडं आर्काइव्ह मध्ये उपलब्ध आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं एक वेगळं पैलू हा लोकांच्या समोर या पत्राच्या माध्यमातून जातोय.
हम्म. बरोबर. आणि त्याच्यामध्ये सर असाही उल्लेख आहे, तुम्ही म्हणालात की छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला असं म्हटलं की मी आग्र्याहून सुटून आलो, तेव्हा नेमकं त्याच्याबद्दलच्या काय भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत?
त्या पत्राची सुरुवातच ही आहे की ते मी तुमची परवानगी न घेता आलो असं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म.
शिवाजी महाराजांनी म्हटलंय त्याला, औरंगजेबाला. आणि हा एक उपरोध आहे की शिवाजी महाराज तिथनं तिथून आले हे आपल्याला माहित आहे, आणि ते उपरोधानं म्हणतात की परवानगी न घेता तुमची मी आलो, प्रारब्ध करून परवानगी न घेता मी तुमची आलो, असं त्या पत्रामध्ये महाराजांनी म्हटलेलं आहे.
हम्म.
असे ते
बरोबर. तुम्ही शिवाजी महाराजांची ही जी दुर्मिळ पत्र आहेत त्याच्याबद्दल सांगितलं सर. थोडंसं आपल्याला इंटरनेट कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे म्हणून शेवटचा प्रश्न विचारते. अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांची पत्र, हस्तलिखित दस्तावेज याचं जर जतन करायचं असेल, संवर्धन करायचं असेल तर नेमकं काय करायला हवं?
खरं तर शासनाचं एक सक्षम खातं पुराभिलेख संचनालय नावाचं ऐतिहासिक कागदपत्र दप्तरखाने जतन करण्यासाठी आहे.
हं.
ते खातं शासनानं अजून स्ट्रॉंग केलं पाहिजे.
हं.
त्याच्यात कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, ती कमतरता भरून काढली पाहिजे. या खात्यासाठी आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. ही कागदपत्र जी आहेत ती जीर्ण होऊ नयेत, ती जतन व्हावी म्हणून त्याचं डिजिटलायझेशन करणं, ही सगळी कागदपत्र पब्लिक डोमेनमध्ये इंटरनेटवर उपलब्ध करून देणं, कारण संशोधन त्याच्यामुळे पुढे जात असतं सगळ्या जगभराच्या संशोधनांचं.
बरोबर. हं. हं.
अशा अनेक गोष्टी करता येतात. एवढंच नाही तर शासनानं जर ठरवलं तर अनेक खाजगी लोकांच्याकडं स्वतःचे दप्तरखाने आजही आहेत.
हं.
त्याच्यामधून शिवाजी महाराजांच्या काळापासून ते खूप नंतरच्या काळापर्यंतची अनेक कागदपत्र आहेत. ती सगळी कागदपत्र शासनानं एकत्रीकरण केली पाहिजेत.
बरोबर.
त्या त्या व्यक्तींच्या घराण्यांच्या नावानं ती जतन केली पाहिजेत आणि ती जशीच्या तशी, म्हणजे आता ही पत्र मोडी लिपीतलं आहे तर ते मोडीमधलं जसंच्या तसं शासनानं प्रकाशित सगळीच्या सगळी कागदपत्र खंडात्मक खंड करून, जसं writing and speeches of doctor Babasaheb आंबेडकरांचे खंड छापलेले आहेत फोटोच्या माध्यमातून, तशी शिवाजी महाराजांची सगळी कागदपत्र, मग त्याच्यातल्या मध्ये बखरी असतील, त्याच्यामधले हे आज्ञापत्र असेल, त्याच्यामध्ये ही शिवाजी महाराजांची पत्र असतील, कुठेही असतील, ती खाजगी संग्रहालयातली असतील किंवा सरकारी ह्याच्यातली, ती छापली पाहिजेत.
हं. हं. हं.
आणि जगभरामधली, जगभर शिवचरित्राची साधनं विखुरलेली आहेत, म्हणजे ती फ्रेंच भाषेत आहेत, ती पोर्तुगीज भाषेत आहेत, ती डच भाषेत आहेत, ती इंग्लिश भाषेत आहेत.
हं.
इकडं जिथं जिथं असे आर्काइव्ह आहेत तिथं सगळीकडे ती आहेत, ती सगळी संकलन केली पाहिजेत आणि प्रकाशित केली पाहिजे.
हं. बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांची 400वी जयंती सर तुम्ही म्हणालात तसं एक 5 वर्षांनी येणार आहे आणि त्या निमित्तानं आधीपासूनच महाराष्ट्र सरकारनं तुमच्यासारख्या संशोधकांच्या सोबत शिवाजी महाराजांचा इतिहास जपण्याचा संकल्प केला पाहिजे. सर, खूप खूप धन्यवाद वन इंडिया मराठीशी बोलल्याबद्दल. पण छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण जपण्यासाठी आपण नेमकं काय करायला हवं, तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा.